नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत, अगदी सोपे असे काम आहेत बघा. समईवाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ हे बनवायचे. तर यासाठी आपण हे ज्या मालेगावच्या एक ताई आहेत, तर त्या ताईंना आपण हे काम दिलेलं होतं. तर ताईंनी आपल्याला पहिलंच काम आहे ताईंचं, पण ताईंनी खरंच खूप छान काम करून पाठवलं. हे बघा, ताईंनी अशा एकावन्न मणींच्या वस्त्रमाळ आपल्याला छान असे करून पाठवले आणि अगदी एकसारखा माल ताईंनी आपल्याला ह्या करून पाठवलं आहे. ह्या मालेगावच्या ताई आहे. त्याचबरोबर हे तर पाठवलंच त्यांनी, पण ताईंनी ताईंना समईवाती पण छान जमत होत्या, तर त्यांनी समईवाती पण आपल्याला करून पाठवले आणि काम पण बघा किती छान करून पाठवले मस्त. महिला खरंच क याच्यामध्ये या गृहोद्योगामध्ये खूप छान असं मनापासून काम करताय आणि ज्या महिला खरंच असं काम करतील ना, मी त्यांना नक्कीच त्यांना छान सपोर्ट करणार आहे ताईंनी. हे बघा, हे सग सगळ्या सगळ्या वस्त्रमाळी एकावन्न एकावन्न मण्यांच्या वस्त्रमाळी अगदी छान पॅकिंग करून ताईंनी आपल्याला ह्या पाठवल्या आहेत. आपण ह्या वस्त्रमाळी ह्या एक किलोचा माल आहे ताईंचा, तर याचे आपण ताईंना साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे पैसे देणार आहोत. आणि हे जे कॅरी बॅग वगैरे असतात तर ह्या पण आपण पाठवत असतो आपल्याकडूनच. आणि त्याचबरोबर आता हा हे जे पार्सल आहे मला आलेलं, ते पार्सल आहे वरणगावचं. तर त्या ताईंनी हे पाठवलेले बघा, समईवाती पाठवलेल्या आहेत ताईंनी ह्या अशा. ठीक आहे, मी ताईंना पहिलं पार्सल ताईंनी हे ताईंनी थोडंसं वाती जाड केलं, पण पुन्हा मी ताईंना चांगल्या बारीक वाती करायला लावेल थोडंसं, पुन्हा त्यांना सॅम्पल वगैरे दिले जातील. आणि आपल्या याच्यामध्ये हा जो गृहउद्योग आहे तर त्याच्यात रिजेक्शन नाही आहे, त्यामुळं महिलांना कुठेही निगेटिव्हिटी येत नाही की म त्यांना समजून सांगितलं जातं की हा माल म्हणजे थोडंसं काही चुकन चुकलं वगैरे तर त्यांना ते समजून सांगून पुन्हा त्यांची चूक दुरुस्त होऊन जाते. तर अशा पद्धतीत जर अशा पद्धतीत तुम्ही जर काम केलं ना तर एकदम छान तुम्हालाही माल दिला घेतला जातो छानपैकी. आणि ज्या चुकल्यात त्यांना पण समजून सांगून त्यांनाही माल पाठवला जातो आणि त्यांच्याकडूनही चांगल्या पद्धतीत काम करून हे काम करून घेतलं जातं. आता या ताईंनी आपल्याकडं अडीच हजार रुपये भरून काम केलेलं होतं, म्हणजे तीन महिन्यासाठी या ताईंनी आपल्याकडून हे काम घेतलेलं आहे. आता ताईंना आपण आज ताईंचा माल आलेला आहे, ताईंना आज आपण पेमेंटही करणार आहोत आणि लगेच ताईंचा मालही आपण पाठवून देणार आहोत. तर असं ज्या ज्या महिलांना घरी बसून करायचं काम करायचं आहे तर त्या त्या महिलांनी आपल्या ह्या ज्या स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्याच्यावर तुम्ही फोन फोन किंवा मेसेज करून आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊ शकतात. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हात माऊली गृहोद्योग. धन्यवाद.